लहान असताना मला नेहमी एक प्रश्न पडायचा की बायकांचा या भांड्यांमध्ये इतका जीव का बरं गुंतलेला असतो? भांड्यांसारखी तर भांडी, काही तांब्याची तर काही पितळेची, काही सोन्याची तर काही चांदीची. भांड्यांची आर्थिक किंमत महत्त्वाची नसून महत्त्वाच्या आहेत त्या त्यामध्ये लपलेल्या गोड आठवणी, मायेचा स्पर्श, अनेक आशीर्वाद आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिलेली सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा जपण्याची जबाबदारी. हे आहे पानदान, माझ्या आजीच्या रुखवतातील एक गोड आठवण रूपी साठवण. हे पानदान धरण्यासाठी वरती एक छान सुबक अशी कडी आहे. इथे रामचंद्र बाबाजी चुंबळकर असं लिहिलेलं आहे, माझ्या आजीच्या वडिलांचं नाव. सुरेख नक्षीकाम केलेली कडी उघडली की आतमध्ये एक छोटीशी चुन्याची डबी दिसते. ही प्लेट बाजूला केली की आतमध्ये एकूण 6 कप्पे आहेत, ज्यामध्ये आपण कात, सुपारी, बडीशेप, विलायची, लवंग, धनाडाळ, सुके खोबरे, गुलकंद इत्यादी जिन्नस ठेवू शकतो. आणि सर्वात खालच्या कप्प्यामध्ये विड्याची पाने ठेवली जातात. ती पाने खराब होऊ नयेत यासाठी अशा छोट्या छोट्या हवेशीर नक्षीदार जाळी देखील आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.